नमस्कार मित्रांनो, आज फेसबुकच्या माध्यमातून आपल्या सर्वांना एक विनंती करू इच्छितो की आपल्या हिंगोली जिल्ह्यातील एक गुणवान शिक्षक, ज्याला मागच्या वर्षीचाच आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाला आहे आणि खऱ्या अर्थानं आदर्श शिक्षक पुरस्काराचा तो मानकरी सुद्धा आहे. यावर्षी त्याची लोकमत महाराष्ट्रीयन ऑफ the year या पुरस्कारासाठी नामांकन झालेलं आहे. खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद शाळेमध्ये क्रांती घडवणारे असे काही ध्येयवेडे शिक्षक आहेत, त्यातीलच एक shankar lekule. आणि या शिक्षकानं जिल्हा परिषदेच्या शाळांच्या विद्यार्थ्यांचं वार्तालाप, ह्या परदेशातील शाळा कशा आहेत तिथले विद्यार्थ्यांसोबत ऑनलाईन पद्धतीनं, डिजिटल पद्धतीनं वार्तालाप घडवलेला आहे. कोरोना काळामध्ये त्यांनी ज्या चाचण्या तयार केल्या, जे व्हिडिओ बनवले, जवळजवळ 9 लाख विद्यार्थ्यांनी कोरोना काळात त्यांच्या या मेहनतीचा फायदा घेतलेला आहे आणि त्यांचं शिक्षण चालू राहिलेलं आहे. असे अनेक उपक्रम, आझादी सॅटेलाइट नावाचा सॅटेलाइट त्यांनी बनवला. जिल्हा परिषदेची शाळेतले विद्यार्थी एखादा सॅटेलाइट बनवतात, ही महाराष्ट्रातली पहिली शाळा ठरली जिल्हा परिषद शाळा कोंढूर. आणि श्रीहरिकोटा येथील इस्रो जे आपलं सेंटर आहे त्या ठिकाणी त्या सर्वांना जाण्याची संधी सुद्धा प्राप्त झाली. एवढा कर्तृत्ववान व्यक्ती यावर्षी लोकमत महाराष्ट्रीयन ऑफ the year या पुरस्कारासाठी नामांकित झालेला आहे. तर माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, नामांकन मिळवण्यासाठी त्यांनी त्यांचं कर्तृत्व सिद्ध केलं आहे, पण त्यांनी मिळवलेल्या नामांकनाला खऱ्या अर्थानं जर आपल्याला सार्थ ठरवायचं असेल तर आत्ता आपल्याला हातात काम घ्यावं लागणार आहे. आणि ते काम म्हणजे काय, तर तुम्हाला जी लिंकमध्ये आणि वर जी लिंक दिलेली आहे, कमेंटमध्ये आणि वर तुम्हाला दोन्ही ठिकाणी लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी क्लिक करून शिक्षक या कॅटेगरीमध्ये जेव्हा आपण येतात त्यावेळेस shankar lekule यांच्यासह इतर 5 शिक्षक आहेत, त्यामधील shankar lekule या नावासमोर क्लिक करून त्याचा रंग लाल होतो आणि त्यानंतर सर्वात खाली जायचंय आणि त्या ठिकाणी आपला ईमेल ID आणि स्वतःचं नाव टाकून ती लिंक सबमिट करायची आहे. लिंक सबमिट केल्याच्या नंतर आपल्याला त्यांना तुमचं अमूल्य असं मत होणार आहे आणि अशाच मतदानातून shankar lekule sir हे यावर्षीचे Maharashtrian of the year, Lokmat Maharashtrian of the year या पुरस्काराचे मानकरी ठरणार आहेत. तरी आपल्या सर्वांना माझी हात जोडून नम्र विनंती आहे, प्रत्येकानं आपला अमूल्य वेळ काढा आणि मतदान करा, कारण हा शिक्षक गोरगरीब लेकरांसाठी स्वतःच्या आयुष्यातला शाळेव्यतिरिक्त भरपूर वेळ काढतो. या व्यक्तीसाठी आपण काही सेकंद काढावेत एवढीच आपल्याला विनंती आणि थांबतो. धन्यवाद.